इंदापूर तालुक्यात गेली पंधरा वर्षे राष्ट्रवादीकडून हर्षवर्धन पाटलांवर अन्याय होत आहे आणि भाजप कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल झाले. त्याचा वचपा भाजप कार्यकर्ते विधानसभेला काढल्याशिवाय राहणार नाही. हर्षवर्धन पाटील यांच्यावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही, अशा अनेक भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. पाहुयात अजून काय म्हणतायत इंदापूर तालुक्यातील कार्यकर्ते.
पक्षामध्ये रस्सीखेच चालू झालेली आहे. आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये अ, हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष लढावा असं कार्यकर्त्याचा आग्रह आहे आणि आज आपल्या भिगवण या ठिकाणी आज कार्यकर्ता सुसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण कार्यकर्ता म्हणून आपल्याला काय वाटतं?
या ठिकाणी आता एक दोन महिन्यातच विधानसभेचा आचारसंहिता घोषित करतील आणि विधानसभा लागल असं सांगण्यात येईल. प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात संभ्रम आहे की ही इंदापूर तालुक्याची जागा जे स्थानिक आमदार आहेत त्यांना सोडण्यात येईल असं प्रत्येकालाच भीती वाटत आहे. त्यामुळं आता इंदापूर तालुक्यातला प्रत्येक साहेबांचा कार्यकर्ता, हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचा कार्यकर्ता हा प्रत्येकजण स्व स्वतंत्र साहेबांनी उभं राहावं अशा अपेक्षित आहे, असं प्रत्येकाचंच म्हणणं आहे.
उभा तर राहणारच आहे, पण पक्षाने तिकीट जर नाही दिलं तर त्यांची भूमिका काय किंवा तुमची भूमिका कार्यकर्ता म्हणून काय असेल?
महाविकास आघाडी.
आमची इंदापूर महाविकास आघाडी अशी एक मोठी संघटना आहे आणि या संघटनेत जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार कार्यकर्ते आहेत आणि आम्हाला अगदी ठामपणे सांगू वाटतं की एवढे कार्यकर्ते आमचे असल्याने आमचा विजय ही निश्चित आहे. जरी युतीने तिकीट नाही दिलं तरी आम्ही साहेबांना विनंती करणार आणि इंदापूर महाविकास आघाडीतून उभा राहण्यास त्यांना सांगणार आहे.
तुमच्या या भावना पक्षश्रेष्ठीपर्यंत तुम्ही पोहोचवणार आहात का फक्त साहेबांपर्यंतच मर्यादित करा?
आमची एक टीम पक्षश्रेष्ठींकडे जाणार आहे आणि त्यांना ह्या सर्व भावना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्यांच्या निर्णयाची वाट पाहत आहोत.
मग आता अ, आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी काही तालुक्याचा विकासच केला नाही असं तुम्हाला म्हणायचं?
नक्कीच आम्ही ग्रामपंचायत भिगवण जर विचार केला तर आमच्या सतरापैकी सोळा साहेबांच्या विचाराचे सदस्य निवडून आलेले आहेत आणि तसं बघितलं तर आम्हाला स्थानिक आमदार जे आहेत लोकप्रतिनिधी इंदापूर तालुक्याचे यांनी आम्हाला निधीच्या बाबतीत शंभर टक्के काट मारलेले आहे. आम्ही सा हर्षवर्धन पाटलांच्या पाटील साहेब आणि आमच्या ग्रामपंचायतच्या निधीतूनच ग्रामपंचायत भिगवणचा विकास करत आहोत.
तालुक्यामध्ये इतर ठिकाणी झालेल्या विकासाबद्दल आपलं मत काय?
हा अगदी नगण्य कुठंतरी दिसून येतो अशा पद्धतीचा विकास आहे आणि आपल्या तालुक्याला स सुसंस्कृत शिकलेला आणि तालुक्याची नस ना नस माहिती असणारा आमदार असल्याने आमदार पाहिजे असल्याने आपल्याला सर्वांनाच आम्हाला हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत.
तुम्ही मगाशी बोलताना म्हणाला होता की आम विद्या लोकप्रतिनिधींनी गुन्हे दाखल करण्याशिवाय काहीच काम केलं नाही, काय सांगा?
नक्कीच बऱ्याच ठिकाणी अगदी इंदापूर तालुक्याच्या पहिल्या टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत आमच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांची अशीच ओरड आहे. प्रत्येक ठिकाणी विनाकारण गुन्हे दाखल झालेत, विनाकारण नावं ववली गेलीत, असे प्रत्येक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
या निवडणुकीला कार्यकर्ते त्याचा वचपा काढणार म्हणून
अगदी शंभर टक्के या निवडणुकीला या सर्वच गोष्टीचा वचपा निघणार आणि आम्ही येणाऱ्या निवडणुकीत हर्षवर्धन पाटील साहेब यांना निवडून देऊन त्यांना मानाचा फेटा लावणार.
अण्णा, मगाशी कार्यकर्त्यांच्या भावना आपण बघितल्यात की भाऊंची विकास आघाडीत विकास आघाडीमधून उभा राहण्याच्या काही सूचना केल्यात, काय सांगाल?
नाही, कार्यकर्त्यांच्या भावना ह्या मागच्या सगळ्या त्यांच्या चार निवडणुकाला त्यांना फसवलं वगैरे ज्या गोष्टी झाल्या त्याच्यावरनं त्या भावना व्यक्त केल्या. परंतु भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की तो हर्षवर्धन पाटील पाटील सर साहेब साहेबांसारख्या माणसाला सोडणार नाही किंवा त्यांना वाऱ्यावरही सोडणार नाही. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, यांनी त्यांना शब्द दिलेले आहेत किंवा त्यांना काही गोष्टी सांगितल्यात की आम्ही तुमचं पालकत्व घेतलं आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलावर पार्टीकडून असं काही होईल असं माझं कार्यकर्ता म्हणून माझं अजिबात त्या मताशी मी सहमत नाही.
तिकीट नाही बसलं तर भारतीय जनता पार्टीला इंदापूरमधून किंमत मोजावी लागेल.
तिकीट हे कुठल्या ना कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी हा बसवण्याचा प्रयत्न करतील. हर्षवर्धन पाटील साहेब यांच्यासारख्या नेत्याला वाऱ्यावर सोडणार नाही.
आणि आपण म्हणताय त्या पद्धतीने येणाऱ्या काळात जर महायुतीचा जर धर्म आपल्याला पाळायची जर वेळ आली तर त्या ठिकाणी जर उमेदवार महायुतीचा जर भेटला तर त्या ठिकाणी आपण काम कोणाचं करणार? हर्षवर्धन पाटलांचं काम करणार का महायुतीचं काम करणार?
नाही, महायुतीचा उमेदवार जो पार्टी देईल किंवा जो पार्टी सांगेल कार्यकर्त्यांना आदेश त्याप्रमाणे कार्यकर्ते काम करतील. परंतु मी ह्याच्या पुढं जाऊन सांगतोय की हर्षवर्धन पाटलावर अन्याय होणार नाही. पाटील साहेबांना पार्टी न्यायच देईल आणि त्यातनं मार्ग काढेल.
अण्णा, आ- आजच प्रवीण भैया माने यांचा अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश आहे. या प्रवेशामुळे तालुक्यामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर तिरंगी लढत झाली तर आपलं मत काय आहे?
निवडणुकीमध्ये माझं तर मत आहे की बाबा तीन नाही, अजून एका दुसरे अजून दोन उमेदवार राहण्याची शक्यता आहे, काही होऊ शकतं. निवडणूक म्हणजे प्रत्येकाला आता आमदार होण्याच्या रेसमध्ये आहेत सगळेच जण, आणि मग तुम्ही म्हणता तीन, पण माझं मत आहे अजून एका दुसरा वाढू शकतो आणि तसं झालं तर भाऊंना त्याचा फायदाच होणार आहे.
दोघांच्या भांडणात तिसऱ्या त्याचा लाभ होईल का? भाऊंचा फायदा होईल का?
शंभर टक्के फायदा होईल.
आपल्या सहकार्यांनी सांगितलं की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्यावर झालेल्या अन्यायाचा वचपा करणार आहे. खऱ्या अर्थानं अन्याय झाला आणि तुम्ही वचपा करणार आहात?
आम्हाला अ, तालुक्याची जनता ही बघते की तालुक्यात विकास कोणत्या प्रकारे चालू आहे, काय चालू आहे ते. आणि आज या सोशल मीडियाच्या युगात अ, प्रत्येकाला पहिलं काळ वेगळा होता, आता प्रत्येक गोष्ट घरी बसलेल्या आजी आजोबापासून ते लहान मुलापर्यंत कळते की काय चाललंय काय नाही. कुणाला सांगायची वेगळी गरज नाही की तालुक्याची अवस्था काय आहे आणि तालुक्यात कोणत्या प्रकारचा विकास चालू आहे ते.
तालुक्यात मलिदा गँगची एक चर्चा आहे. नेमकी कसली मलिदा गँग आहे, काय सांग?
आता सध्या जर विचार केलं तर आपण अ, बघतोय की प्रत्येक अ, बऱ्यापैकी कॉन्ट्रॅक्टा मागं काही कमिशनचे वगैरे अशा चर्चा चालू आहेत. आणि आता लोकसभेला सुद्धा ज्यांच्याबरोबर होते आमदार.
Babanrao Dhaytonde, star Maharashtra news, Indapur.